22 जुलै 2021 रोजी अतिवृष्टीमुळे रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात महापूर आला होता. जिल्ह्यातील महाड तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. तर तळीये येथे दरड कोसळून 84 जणांना आपला प्राण देखील गमवावा लागला होता. शासनाने सर्व जबाबदारी हाती घेत दरडग्रस्तांना आर्थिक मदत व पुनर्वसन म्हणून घरांची पूर्तता केली, परंतु अद्यापही काही कुटुंबांना शासनाकडून घरं मिळाली नाहीत. उलट ज्यांना राहण्यासाठी घराची गरज नाही त्यांना शासनाने घरं दिली व खरंच ज्यांना घरांची गरज आहे त्यांना मात्र घरापासून वंचित ठेवण्यात आलं आहे. तळीये दरडीमध्ये अनिल गंगावणे यांना आपला एक पाय देखील गमवावा लागला आहे. असे असतानाच शासनाने त्यांना राहण्यासाठी कंटेनरची व्यवस्था केली होती, परंतु त्या कंटेनरला मोठमोठाले भगदाड पडले असून साप, उंदीर, घुशी, किडे वारंवार घरात येत असल्यामुळे कुटुंबामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शासनाकडे सतत मागणी करून देखील शासन आम्हाला घर देत नसून आमच्याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप गंगावणे कुटुंबियांनी केला आहे. लवकरात लवकर शासनाने आम्हाला घर दिलं नाही तर आम्ही सर्व कुटुंब याच राहत्या कंटेनरमध्ये आत्महत्या करणार असल्याचे गंगावणे कुटुंबियांनी सांगितले आहे.
माझं नाव पहिले मुलाखत अनिल सखाराम गंगावणे आणि ही 22 जुलै 2021ला जी घटना झाली त्या स्वतः मी स्वतः सापडलेलो आणि एक दीड तासानंतर मी त्याने मला माझ्या भावाने बाणा काढला. तिथून जे जे मध्ये 2 महिने उपचार केला आणि शासनाने आता एक दलित समाज आणि एक बौद्ध समाजाचा आहे म्हणून त्यांनी माझ्या ते अन्याय केला आहे का असं मला वाटतं आहे. कारण का जे त्यांना राहायला जागा नव्हती त्यांना सर्वांना जागा दिलेली आणि त्यांना आत्ता त्यांना स्वतःची घरं दिलेली आहेत. अजून त्यांनी शासनाने मला काही घरं दिली नाहीत आणि ही 2 पोरं माझी बायको या तुटक्या कंटेनरमध्ये घेऊन राहतो. मी शासनाकडं वारंवार तक्रार करून असून तरी शासन माझ्याकडे दुर्लक्ष करतो.
आम्ही आत्महत्या करून घेऊ का कंटेनरमध्ये?
आता विलाज माझ्याकडे लास्टचा पर्याय तोच आहे. शासनाला आता एक विनंती आहे माझी की फक्त माझ्याकडे आता उपचार हे आहे की चौघंजणं आम्ही एक कंटेनरमध्ये आत्महत्या करतो. शासनाकडं वारंवार तक्रार करून असून तरी शासन माझ्याकडे दुर्लक्ष करतो.
आम्ही आत्महत्या करून घेऊ का कंटेनरमध्ये?
आता विलाज माझ्याकडे लास्टचा पर्याय तोच आहे. शासनाला आता एक विनंती आहे माझी की फक्त माझ्याकडे आता उपचार हे आहे की चौघंजणं आम्ही एक कंटेनरमध्ये आत्महत्या करतो.
जुलै 2021 या रोजी ही घटना झाली. त्याच्यामध्ये माझे मिस्टर जखमी होते. त्यांना उपचार करायला जे जेमध्ये ते ॲडमिट होते. तिथून ते आले, त्या आम्हाला घर पण नाही राहायला. वारंवार आम्ही सरकारकडं तक्रार करत होतो किंवा सरपंच, अधिकारी, आमदार, प्रांतसाहेब, तहसीलदार यांच्याकडं वारंवार आम्ही तक्रार करत होतो. ती लोकं काय आमची दखल घेत नाही. आम्ही काय करणार? दोन माझी लहान लेकरं आहेत. मी जातीने वेगळी असल्यामुळे आम्हाला आमच्याकडं दुर्लक्ष करतात का? मी काय करणार? कुठे राहणार? माझी दोन लहान पोरं आहेत, इथं उंदीर, जनावर.
तुमच्या घराची परिस्थिती?
माझ्या घरा हे तुटलेलं आहे पूर्ण, बाथरूमच्या तिथं पूर्ण जनावरं येतात बाहेर, उंदीर येतात बाहेर, लहान लेकरं आहेत. माझे मिस्टर, मी, आम्ही लहान लेकरांना घेऊन घरामध्ये झोपते. उद्या जास्त कमी काय झालं तर त्याला जबाबदार कोण राहील? शासन राहील का? मी लहान पोरांना घेऊन कुठं राहू? माझं लवकरात लवकर मला घर द्यावं, ही नम्र विनंती.
जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.